अकोट शहरातील गोकुळ कॉलनीतील मानवी वस्तीत बिबट्याचा मुक्त संचार वाढला आहे. शहरातील सुतगिरणीत गत आठवड्यापासून बिबट्याने मुक्काम ठोकला असताना शुक्रवारी गोकुळ कॉलनी परिसरातील दोन ठिकाणच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाला आहे. तरीही वनविभाग दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून शहरात भीतीचे वातावरण आहे. अकोट शहरात गोकुळ कॉलनीमध्ये शुक्रवारी बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. काही दिवसांपासून सुतगिरणीत बिबट्याचा संचार असल्याचे दिसून आले आहे. शुक्रवारी सायंकाळी हा बिबट्या पुन्हा दिसून आला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. शुक्रवारी पहाटे गोकुळ कॉलनीमधील एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या ऐटीत चालत कैद झाला आहे. या ठिकाणी कुत्रे भुंकत असल्याचे दिसत आहे. दरम्यान वनविभागाचे कर्मचारी काही दिवसांपूर्वी सुतगिरणीत पाहणी करून गेले, परंतु कुठल्याही उपाययोजना न केल्याने या ठिकाणी सुतगिरणी ताबाधारकाने स्वतः सीसीटीव्ही कॅमेरे बसविले. त्यामुळे सायंकाळी हा बिबट्या मशीन हॉलमधून निघून बाहेर उड्या मारताना दिसून आला. दोन्ही ठिकाणी आढळलेले बिबट हे वेगवेगळे असल्याचे कॅमेऱ्यामधील शरीरयष्टी बघून अंदाज लावण्यात येत आहे. शिवाय हिवरखेड व अकोला मार्गाचे सुद्धा बरेच अंतर आहे. त्यामुळे अकोट शहरात दोन बिबट असल्याची शंका वर्तवली जात आहे. याबाबत वनविभागाला माहिती देण्यात आली असून बिबट्याला त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.